नमस्कार मैत्रिणींनो, AS Empireमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता हे धान्य घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वाटाणे, गहू, तांदूळ, ज्वारी आहे आणि इकडं अलीकडे अर्धा टप मका आहे. मकाच फक्त लावणार होती, पण हे एक्स्ट्राचं माझ्याकडे होतं म्हणून मी ते त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि हे असं भरडून घेतलेलं आहे कोंबड्यांना खाद्यासाठी, जो की खाद्याचा खर्च परवडत नाही म्हणून असंही करतात. आणि खाद्यामध्ये त्यांच्या मकाच असते. आणि दुसरीकडे ही मका जी आहे ती मी आता अशी भिजवून घेणार आहे. ही पाकडलेली आहे, पाकडून ही धुवून भिजवून घेणार आहे. एक दिवस भिजवून तिला 2-3 दिवस चांगली पाण्यामधून काढल्यानंतर बांधून ठेवलेली. त्याच्यानंतर ही टपामध्ये मी धुवून पुन्हा अजून धुवून त्यांना असं अंथरलेलं होतं टपामध्ये व त्याला रोज पाणी देत होते. तर अशा प्रकारे छान असं उगवून आलेलं आहे, त्याला हिरवा पालावरती आलेला आहे. हे उन्हाळ्यात त्यांना खाण्यासाठी गव्हाबरोबर हे मकेचंही करत होते, कारण उन्हाळ्यात हिरवा चारा नसतोय, त्याच्यामुळे हे असं करावं लागतं खायचं. त्याचबरोबर ही अंड्याचे टरपालं सकाळी होती माझ्याकडे, ते मी टाकलेलं. बघू शकता अंड्याचे टरपालंही राहत नाहीत. तुम्ही काहीही टाका ह्या कोंबड्यांना, ते सर्वच खातात. त्याच्याबरोबर आपलं भाजीपाला असो किंवा आपले कांदा चिरलेला असो. तर हे हायड्रोपोनिक कसं वाटलं तुम्हाला?